तर नमस्कार मंडळी, शुभप्रभात. गावी आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे, हिरवगार निसर्ग आहे, तुम्ही बघताय माझ्या पाठी. तर आज आलो आहे गावाला. आज आहे 30 तारीख, नाही 31 तारीख आहे आज. आणि आज गावामध्ये एका मित्राची चहा पाणी पण आहे, तर त्याच्या चहा पाण्याला आपण जाणार आहोत. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जाऊया आता चहा पाण्याला. ठीक आहे, घाई झाली आहे खूप, आलो आहे, झोपलो पण नाही, थोडंसं थोडंसं झोपलेलो पण उठलो लगेच. ठीक आहे, चला तर मग जाऊया चहा पाण्याला. चला तर मग नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे प्रशांतच्या चहा पाण्याला. तर आपल्या गावातून आपली गाडी सुटते आहे आणि इकडे अण्णा आहेत, इकडे बघतोय तुम्ही, इथे ऋतू आहे. ऋतू आहे कर, माझ्या आत्याची मुलगी. इथे मानसी आहे, आहे कर मानसी. इथे आई आहे, इथे तनू आहे आणि तिकडे हर्षद आहे आणि तिकडे साहिल आहे. तर आपण ह्या गाडीमधून चाललो आहे बल्ल्यावरती. बल्लेवाडी हे आमच्या बाजूचं गाव आहे, तर तिकडे आम्ही चाललो आहे चहा पाण्याला. तर कोकणातील चहा पाण्याचा कार्यक्रम कसा असतो हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर चला जाऊया. आणि कोकणामधील चहा पाण्याचे कार्यक्रम आता गणपतीमध्येच सुरू होते सगळ्यांचे, तर तुम्हाला बहुतेक जणांचे व्हिडिओ बघतील, त्यातलीच ही आपली एक व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे, चला.
हो, उद्या होत आहेत ना?
हो, हो, फुलाची आहे. आता तर कधी सकाळी कुठे मिळतील? आपल्याला आपल्याकडे पाच जणी ह्या हो, ह्या सगळ्या चौघी जणी. मग?
मग सुपली.
तर मित्रांनो, आता आपण आलोय बलदेवाडी गावामध्ये. हे आहे बलदेवाडी गाव. तर इकडे समोर आपल्याला जायचं आहे चहा पाण्याला, बघूया, जाऊया.
दे दे दे. अजून दे. बाप्पाला बोलव.
अनिल सावंत यांची मुलगी मेघना आणि अनंत शिगवण यांचा मुलगा प्रशांत यांचं आज या ठिकाणी एक अतिशय जीवनामधील एक प्रमुख टप्प्याला सुरुवात करत आहे. म्हणजेच आज त्यांचा पसंतीचा कार्यक्रम आहे आज या दोन्ही कुटुंबियांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना आमंत्रित सर्व आपण कुटुंबीय, ग्रामस्थ, मित्रपरिवार या सगळ्यांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तरी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी या दोन्ही कुटुंबियांकडून आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि थोडंस आता मी म्हणाल्याप्रमाणे आज त्या जीवनातील ह्या दोन्ही जी मुलं आहेत आपल्या जीवनातील एक प्रमुख टप्प्याला सुरुवात करणार आहे. तर आज त्याच ठिकाणी ह्या दोघांचा पसंतीचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर या कार्यक्रमाला तुमच्या आमच्या सगळ्यांचे आप्तेष्ट मित्र सगळे परिवारांच्या आज त्याला आशीर्वाद लाभणार आणि आज त्या कार्यक्रमाला आपण सगळे साक्ष असणार आहात. आणि हा जीवनाचा टप्पा सुरू करत असताना खरोखरच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, सगळ्यांचं ज्याच्या ज्याच्या जीवनामध्ये अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि खरोखरच मोठ्यांचा आप्तेष्टांचा आशीर्वाद हा आपल्याला परमेश्वराचा असतोच आपल्या पाठीमागे, पण आपल्या सगळ्या कुटुंबियांचा, सगळ्या आप्तेष्टांचा आशीर्वाद असणं आवश्यक आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आपण सगळे साक्षी असणार आहात. एवढंच सांगायची एक थोडीशी सूचना असेल, कुठल्याही प्रकारचं मतभेद न करता आपल्याला कार्यक्रम हा एक आपल्याला अतिशय चांगल्या आणि प्रामाणिक आणि सामंजस्यपणाने आपल्याला कार्यक्रम हा शेवटपर्यंत घेऊन पार पाडायचा आहे. म्हणून सगळ्यांची योगदान मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आपण ह्या ठिकाणी जे काही प्रश्न कोणाकडे आपल्या ज्या ग्रामस्थ रांडवल ग्रामस्थ उपस्थित राहिलेले आहेत, बल्लेवाडी ग्रामस्थ उपस्थित राहिले आहेत, म्हणजे असे एक चार आपण पाच पंच म्हणून या ठिकाणी या कार्यक्रमाला साक्ष उपस्थित राहिले. जे काही प्रश्न असतील आपण एक सामंजस्यपणाने उपस्थित करून आणि ते कार्य त्याचं उत्तर प्रत्युत्तर व्यवस्थितरित्या दोन्ही मंडळीकडून येईल, दोन्ही कुटुंबियांकडून येईल, कुठल्याही प्रकारचे मतभेद असणार नाही. आणि अतिशय ज्यांच्या जसे आपण आज म्हणालो की बाबा त्यांच्या सुरुवात आज सुरुवात करत त्यांच्या जीवनासाठी, तर त्यांनाही आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभेल असं मी अपेक्षा करतो आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. प्रथा आहेत किंवा आपण मुलगी मुलगी बघतो आणि त्या पद्धतीने मला वाटतं मालको मालकी कुटुंबीयांचा आधी सुरुवातीला मला वाटतं हे बोलणं झालेलं आहे. म्हणून त्याच्यामध्ये काही आपल्याला त्या गोष्टीमध्ये थोडंसं क्लेरिफाय करून घेऊया त्यांच्याकडे दोन्ही कुटुंबियांकडून, किंवा हे झालेलं जो मुली मुलीचा आज इथपर्यंत कार्यक्रम आणलेला आहे तर मग तुमच्याकडून ह्या पसंतीचा कार्यक्रम किंवा आपल्या आपसापसामध्ये बोलणं झालं असेल म्हणून आजपर्यंत ह्या कार्यक्रमापर्यंत पोहोचले असतील, तर आपण त्यांना विचारूया. आम्ही जसं की तुमचे यांचे वडील कोण आहेत?
अनंत सिंगवंत आणि आमचे भाऊ अनिल सावंत. तर मग तुमच्याकडून जेव्हा बाबा इथपर्यंत तुम्ही हा कार्यक्रम आणला आज पसंतीचा, मग तुम्ही एकमेकाकडे काय बोलणं वगैरे अशा झाल्या तर ह्या थोडंसं स्पष्ट करा, थोडक्यात सांगून टाका की कशा पद्धतीने तुम्ही इथपर्यंत आलात, की आमच्या <clears throat> सावंतकडे तुम्ही कसे गेलात, तुझी कशा पद्धतीने.
त्यावेळेला आमचं कसं झालं, मुंबईला एक मुलगी आणि मुलगीने दोघांनी पसंत केलं. पसंत केल्यानंतर आम्हाला दोघांना आई वडिलांना आम्ही सांगितलं. त्यानंतर आम्ही एक ठिकाणी मिळाल्यानंतर आमचं मग जोयशा बिशाकडे जमणं आणि सांगणं एक दुसऱ्याला. त्याच्यानंतर आम्ही मग ते जोयशाकडे जमलं. त्याच्यानंतर आम्ही एक चहापाणी ठरवले की आपण चहापाणी कधी करावे. ते बोलले की आम्ही गणपतीला आम्हाला सुट्टी आहे, ते गणपती आहे ते सुट्टीमध्ये, ते काय सुट्टीमध्ये आपण घेऊ. त्यानंतर आले या ठिकाणी आज गणपतीचा दिवस आहे आणि चांगला आनंदाचा दिवस आहे, त्याच्यामुळे आज चहा पाण्याचा दिवस ठरलेला आहे. आणि बाकी गोष्टी ज्या अशा आहेत, लग्नाचा विषय आहे तो पण झालेला आहे. म्हणजे काय थोडं सांगायचं म्हणजे सर्व लग्न 2027ला लग्न ठरलेलं आहे.
हा हा हो हो ओके.
27ला, 26ला लग्न नाही, 27 जेव्हा निघेल तेव्हा सुरुवात करायची आहे त्यावेळेस. 26 संपल्यानंतर 27 आहे, बरोबर ते झालेलं आहे. बाकी
ह्या गोष्टी तुमच्याकडे पण हे जे बोलतायत हे 100% खरं आहे आणि आपण त्याला आपली सहमती आहे ना?
हो, बरोबर आहे. आहे आहे.
आहे, बरोबर. म्हणजे आपल्याकडून पण काय कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं हा म्हणजे जुळलेलं आहे, मुलगा जे पत्रिका असेल काही असेल ब्राह्मणांकडे जाणं आणि ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थितरित्या म्हणजे मालको मालकी कुठल्याही
नाही, ब्राह्मणा बिमणाकडे सर्व जमलेलं आहे.
हो हो
प्रकारचं ठरलेलं आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे, बरोबर नाही आहे?
शंका नाही, बरोबर.
हा बरोबर ना?
हो.
आपल्याला योग्य मान्य आहे ह्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे. मग काय हा त्याच्याबद्दल हा मुलीने आपल्या आपल्याला काय मुलीबद्दल काय विचारायचं असेल आता आम्हाला.
नाही, आपण काम करूया, ते दोघांना इथे बसवूया, कारण वर्ष एक मध्ये आहे.
हा हा
तर आपण काय पाच माणसं जमलं, तुमच्यामधले पाच माणसं म्हणजे आता शेवटी जिम्मेदारी दोन गावांची राहिली तिथे, म्हणजे दोघांनाही ताकीद दिली पाहिजे.
5 5 मिनिट झालं. हा हा
उद्या आतलं मधलं 1-1.5 वर्षाचा पिरियड आहे तो,
हा, काल आहे ते.
हा
हा त्याच्यामध्ये बाबा ते व्यवस्थितपणे गाव आम्ही साक्षी राहून तुमचं सगळं व्यवस्थित करून देतो. उद्या काय त्याच्या दोघांमध्ये प्रॉब्लेम नको आणि ह्या गोष्टी पण आपण त्यांना समजावून सांगायला हवं.
नाही नाही, आपण हा पुढे प्रश्न आपण घेणारच आहोत शेवटपर्यंत. कारण काय माहिती का, आम्हाला ज्या वेळे गाव ग्रामस्थ आम्ही हे सगळे पंच येणार आहोत, कारण काय माहितीये पंच याच्यासाठी येत असतात की बाबा आज हा कार्यक्रम आपण का ओपन किंवा अशा पद्धतीने आपण ठेवत असतो, अशा प्रकारचे आधी कार्यक्रम होत असायचे, पण आपल्या थोड्याशा थोडक्या लोकांमध्ये किंवा कुटुंबांमध्ये व्हायचे.
बरं आहे ना? बरोबर.
पण आज तसं राहिलेलं नाहीये.
नाही.
आज थोडंसं म्हणजे परिस्थिती बदलली, लोक बदलले आणि काही जबाबदाऱ्या लोकांवरती या आहेत पुढे.
हो
पण आता तुम्ही आता संतोष म्हणाला बरोबर आहे, तसं तुमचा लग्नाचा कालावधी आहे की 26 न घेता तुम्ही 27च्या कुठल्या येणाऱ्या सुरुवातीला घेणार आहे, म्हणजे हे अनिल आपल्याला पण मान्य आहे ना ते?
हो आणि हो.
हो, सांग.
बरं. हा म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की बाबा काय माहितीये काय, ही जबाबदारी जशी आपली मुला मुलांची आहे किंवा आता आम्ही तुमची जशी आहे, म्हणजे ही तुम्हालाही जबाबदारी तुमच्या खांद्यावरती किंवा तुम्हाला ही घ्यावी लागणार आहे. कारण का गॅप असल्यामुळे एक वर्षाचा गॅप आहे. ठीक आहे, आज दोन्ही मुलं ही प्रौढ आहेत, कारण त्यांचं 18 वर्षाच्या वरती आहेत, म्हणजे त्यांना स्वतःलाच आता निर्णय घेण्याचा अधिकार दोघांनाही आहे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे एवढं सांगायचं आहे की आता प्रश्न उपस्थित असा झाला की बाबा एक वर्षाचा गॅप असल्यामुळे, कारण का काही असेल आतमध्ये अडचण काही असू शकते, तो भाग नाही आणि हा मालकोमालकी प्रश्न आहे. त्याच्यामध्ये फक्त आपला जी जबाबदारी आहे की मुला मुलांचा जे कार्यक्रम आहे हा व्यवस्थितरित्या पार पाडणं आणि त्यांना पुढच्या जबाबदारी आहे त्याची सूचना करून देणं, हा एवढा आपली फक्त जबाबदारी असणार आहे.
सूचना
ठीक आहे, आपण सुरुवातीला आपण जसा पद्धतीने आपल्याला ज्या काही प्रथा एवढा नाही आहे त्याच्यामध्ये मुलीला मुलाला मुलं आपलं आपलं नाव काय पूर्ण, वय काय? 27 वर्ष. बरोबर. आपलं तुमचं व्यवस्थित मुला मुलीचं बोलणं झालं व्यवस्थित, काही प्रश्न नाही आहे. बघा आपलं काय
नाही, काही वेळेला असं ठीक आहे, आपण त्यालाही विचारूया, कारण का मोकळेपणाने बोलू शकतो. जेव्हा दोघे सोबत असतात तेव्हा थोडासा संकोच कधी निर्माण होतो. जे काय असेल मनामध्ये ह्या ठिकाणी क्लिअर सांगायचा, पाठीमागे मनामध्ये काही ठेवायचं नाही, कुठल्या गोष्टी ज्या असतील ते स्पष्ट. आणि एक आपल्यावरती एक जबाबदारी येते, बरोबर आहे, आणि ती जबाबदारी शेवटपर्यंत आपल्याला पार पाडायची आहे. म्हणजे आज अनेक गोष्टी आहेत आपल्यापासून, आज हे फक्त सुरुवात
एक वर्षाचा कालावधी आहे दोन्ही गावचे तिराहे तिथं उपस्थित आहेत.
आणि आहे.
उद्याला तू तिची बाजू वाईट न म्हणता, तिने तुझी बाजू वाईट न म्हणता, ह्याच्यामध्ये आम्ही दोन्ही पंचाचा आमचा इथं इन्साड होणार आहे.
खटकायला नको.
आम्ही जबाबदार राहणार नाही नंतर दोन्ही पंच.
तेव्हा आधी आम्हाला दोघांनी पक्का निर्णय द्यायचा.
बरोबर आहे.
लास्टपर्यंत आयुष्यभर आणि जिंदगीभर दोघं जण एकत्र टिकाल आणि एकत्र चांगलं कुटुंब वावराल, हे आम्हाला निर्णय
देवाच्या कृपेने आमचा असा असा
आणि आम्हालाही आनंद आहे तुमचा की ठीक आहे, तुमचा मुलगा आमच्याकडे सावंत भावकीकडे सावंत कुटुंबाकडे येतोय, आमचा जावई होतोय, आम्हाला आनंद होतोय. म्हणजे आमची एकच अपेक्षा आहे की बाबा प्रत्येकाची असते अपेक्षा, त्या अपेक्षा शेवटपर्यंत त्या त्याच्याशी एकनिष्ठ राहणं आणि ते शेवटपर्यंत चांगलं राहणं, एक आपलं कुटुंब आहे, शेवटचं जीवन जे आहे व्यवस्थितरित्या राहणं. म्हणजे लोक अनेक लोक असतील याच्यामध्ये, अनेक बघा आपल्याला सांगणारे अनेक लोक असतात, सांगतात, पण शेवटी निर्णय हा आपल्यालाच घ्यायचा असतो. विश्वास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत आपल्या एकमेकामध्ये ट्रस्ट नाही, विश्वास नाही, तोपर्यंत कुठलीही गोष्ट होत नाही. म्हणून ह्या गोष्टीला कधी विश्वासाला तडा देऊन जाऊ नये, बरोबर ना? ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत ना? म्हणजे तुमचा एक वर्षाचा गॅप, आता वडीलच म्हणाले, आम्ही नाही म्हणालो, बरोबर की नाही? मग वडिलांना हा
एक वर्षाच्या गॅप नंतर लग्न. एक वर्षाच्या गॅप नंतर लग्न.
हो, एक वर्ष म्हणजे आता 27 काय
एकच वर्ष आहे मधलं.
एक वर्ष.
26.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला तसं सांगितलेलं आहे का? म्हणजे ठीक आहे, अडचण अडचण असल्यामुळे त्याच्यामुळे बाकी कुठल्याही गोष्टीचं काही नाहीये. कारण आपण ज्या वेळेला बघतो, कारण कोणाला काय म्हणतात ग्रह असतो किंवा काय दोष असतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
काही गोष्टी असतात त्याच्यामुळे.
पण हे पाळणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
ज्या बघा ह्या ज्या आधीच्या ज्या रूढी प्रथा ज्या आपल्यावरच्या ज्या आज परंपरा ज्या आहेत, कुठेही मतभेद करणं योग्य नाही. म्हणून सगळ्यांना उपस्थितांना चांगलं आहे, कारण ज्या अडचणीमुळे ह्या वर्षाचा जो गॅप आहे ह्या अडचणीमुळे आलेला आहे आणि दुसरी कुठलीही गोष्ट नाही. नाहीतर असं मना बाकीच्यांच्या मनामध्ये असं नको, नाहीतर म्हणतील अरे काय रे असं झालं म्हणून. ठीक आहे, आता आपण मुलीला बोलवूया, बरोबर ना?
नाही, या आपल्या हिंदू धर्मामध्ये या गोष्टी पाळायला पाहिजे. खरी गोष्ट आहे.
बघा, आपल्याला जेव्हा वाडवडील किंवा आधी जे लोक सांगतायत ना, ह्याला खरोखरच आपण धरून चाललो ना, जे जे धरून चालत नाहीये ना त्यांची बघा काय दशा असते, काय दिशा असते बघा. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण आपल्याला नकळत कळत ज्या बऱ्याच गोष्टी होत असतात त्याचा आपल्याला कल्पना नसते. म्हणून ह्याचं भान ठेवणं आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला जाणं हे योग्य आहे, बरोबर ना? आपण भेटलो होतो दोघे, बरोबर ना? म्हणजे ओळख आहे, एकमेकाला ओळखतं, बरोबर? तुला कोणी काही जोर जबरदस्ती कोणी काही केली आहे नाही ना? म्हणजे एक तुला पसंत आहे असं आधीपासून तुमचं ठरलं होतं, बरोबर ना? नंतर आपण आपल्या कुटुंबांमध्ये बसून आपण पुढची बोलणी केली, बरोबर ना? आई वडिलांनी काय सांगितलं का, असं जोर जबरदस्ती केली आपल्यावरती कोणी किंवा कुटुंबियांनी कोणी की नाही बाबा ह्याच्याकडेच करायचं लग्न, ह्याच्याकडेच करायचं, असं काय नाही ना? हां, तुला पसंत आहे, बाकी त्याच्या जे काही फ्युचर्स म्हण, त्याच्या बाकी जे इन्कम म्हण, उत्पन्न म्हण, या सगळ्या गोष्टीची तुला कल्पना आहे, आहे ना? मान्य आहेत ना सगळ्या? हां, एवढंच आहे फक्त आपल्याला पुढच्या ज्या गोष्टी आज तुम्ही चांगल्या तुमच्या एक प्रमुख टप्प्याला सुरुवात करताय. लग्न हे सगळ्यांच्या प्रत्येक जीवनामध्ये असतं. एवढंच आहे की या सुरुवात करताना सगळ्यांचा विश्वास कमावणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज हे सगळे पंच आपल्या तुमच्यासमोर जमलेले आहेत, हे सगळे त्या तुमच्या ह्याच्या सुरुवातीच्या कार्यक्रमाला साक्ष आहे. म्हणून आपल्याला त्यांना त्यांना दिलेला शब्द, त्यांना आज त्या पंचाने आज तुमच्यासोबत जे काही साक्ष असतील त्यांच्या शब्दाला आज पुढे पण जे काय असेल तुमचं जीवन घेऊन पुढे चांगलं कसं जीवन होईल याची फक्त तुम्ही विचार करायचा आणि ते शेवटपर्यंत आपलं जीवन कसं चांगलं होईल, पुढचं जे वैवाहिक जीवन आहे तेही चांगलं कसं होईल.
बघा, माणसाच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात, त्याला सामोरं जाऊन आपलं कसं जीवन पुढे कसं सुरळीत होईल, कसं चांगलं होईल, ह्याच गोष्टी आपण करायच्या असतात, बरोबर. मतभेद कधीच ठेवायचे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग काय, विश्वास. मी आधीच सांगितलं, विश्वास एकमेकांमध्ये दोघांमधला एक विश्वास शेवट पण असेल ना, काही होणार नाही. किती संकट आलं तरी सुद्धा म्हणजे <clears throat> बघा, बाकीच्या कुठल्याही गोष्टी एक कोणाचे मित्र मैत्रिणी असतात, ह्यामध्ये पण ओपन असायला पाहिजे. बाबा माझी मैत्रीण आहे ही माझ्या, मी आज ह्या मैत्रिणीकडे गेलो तर माझ्या मैत्रीण, ह्या सगळ्या गोष्टी आहे ना ओपन राहिलं पाहिजे. लपून छपून कुठल्या गोष्टी करायच्या नाही, कारण काय माहिती मग शंकेला भाव निर्माण होत असतो. आज आपण पंच याच्यासाठी जमलेलो आहेत, कारण काय माहिती आहे, आणि आज मे बी आपला एक वर्षाचा गॅप दिलेला आहे, काही अडचणी बोले आपण दिलेलं, मान्य आहे ना तुला, काही नाही ना कुठे, ठीक आहे, तूतपर्यंत एक वर्षापर्यंत थांबणं आणि मान सन्मान ठेवून पुढे आपल्या जीवनाची सुरुवात करायची, बरोबर ना. आणि ह्याचं जसे आपले वडील म्हणाले, वर्षाचा गॅप आहे, पुढे कुठल्याही गोष्टी एवढे पंच जमलेले आहेत तेवढेच पंच पुढे हा न हो, आम्ही म्हणत नाही आहे, पण कुठलीही गोष्ट अशी न न न हो की बाबा झाली त्याला त्याला सांगता येत नाही, एवढे सगळे पंच तयार असतील त्यावेळेला, समजलं ना.
दोघांना पण ताकद आहे.
हा, दोघांनाही ताकीद आहे त्याच्यामध्ये, म्हणून दोघांनी आपल्याला आता जसा विश्वास प्रदान करणं हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, हा शेवटपर्यंत घेऊन जा, शेवट ह्याच्या पुढे असं नाही म्हणत नाही दुसऱ्या पुढे नजरेने कुठे इकडे बघणं ठीक आहे, त्याच्याकडे पण आपलं लक्ष असणं आवश्यक आहे. माझ्या होणारी जी पत्नी आहे, माझा होणारा नवरा आहे, तिला कुठे कुठल्या प्रकारचं मी जे कृत्य करणार आहे तर त्याचं त्याला हे होणार नाहीये, वाईट वाटणार नाही किंवा त्याच्यामुळे आपल्यामध्ये काही वाद निर्माण होईल, ही गोष्ट आपल्याकडून न होईल याची आपण काळजी घ्यायची प्रत्येक दोघींनी, बरोबर ना. त्याच्यामुळे आपल्याला काय माहिती आहे का, आपण चांगले राहिले तर आपल्याला काहीच होणार नाही. मग किती लोक बोलणारे भरपूर असतात आणि बोलणार पण नाही, त्याचा काहीच विचार करायचा नाही. म्हणजे आता तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात करायला आजपासून सुरुवात आहे, बरोबर आहे. आणि तुम्हाला एकमेकाला पसंत आहे, मुलीला सगळं तुझं विचारून झालेलं आहे, मुलीची जी काय कामधंदा करतं हे काय करणारच आहे पुढे, ह्या गोष्टीमध्ये बाबा तुझी काय अडथळा वगैरे काय कुटुंबियांचं काय असं नाही आहे ना, कारण कुटुंब घेऊन जायचं दोन्ही इन्कम असायला हवे, हे मी नाही सांगत आहे, पण गरज आहे काळाची ती, म्हणून तेही स्पष्ट करा, बरोबर ना, की बाबा असं नाही व्हायला पाहिजे की पुढे ठीक आहे काही अडचण आली त्यावेळेला भाग वेगळा असेल, पण तोपर्यंत ती काम करते, मे बी तुला काम करायला जमेल ना, आवडेल ना ते पुढे कोणी तुला काही त्याच्याबद्दल काही हां तसं नाही ना बाबा, तुमच्या कुटुंबियांना काय असं काही नाही ना की बाबा मुलगी काम करते, काम करणारी आहे, सर्व्हिस करणारी आहे, हां हा
मुलगी काम करणारी, सर्व्हिस करणारी आहे हे आम्हाला मान्य आहे.
हा
आज दोघा जण आहेत, सांगायचं एक छोटीशी गोष्ट म्हणजे आज दोघा जण आहेत तिथपर्यंत सर्व्हिस करेल, उद्या तिघा जण झालं ते सर्व्हिसला जायला की नाही गॅरंटी नाही.
हा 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 तो त्यांचा प्रश्न आहे तो.
ते त्यांचं
हा,
हा हा तो त्या
ते मग वैयक्तिक असेल ते.
दुसरी गोष्ट, सासू नंतर त्या ठिकाणी राहील की न राहील, मुंबईला राहील हे गावालाही बसेल, त्यांचं कुटुंब त्यांनाही सांभाळायचं आहे,
हा हा हा
बरोबर.
त्यांच्यामध्येच ते एक भाव आहे, त्यालाही सांभाळणं गरजेचं आहे त्यांना. म्हणजे बोलायचं म्हणजे साफ बोलायचं आहे की नाही.
बरोबर. हा
म्हणजे एकत्र राहायचं आहे त्यांना सगळे बाबा, एकत्र राहायचं त्यांना.
जिथपर्यंत तुम्ही होते तिथपर्यंत करा, त्याच्या पुढची गोष्ट पुढे नीट वागा.
छोटा भाऊ आहे ते काय.
माझं बोलण्याचा उद्देश आहे, बरोबर की नाही?
हा आता आपण तुमच्या कुटुंबियांमध्ये आपले आणि एक भाऊ, छोटा भाऊ आहे.
हा, एक भाऊ आहे.
किती मोठा जबाबदाऱ्या खूप आहेत. बरोबर की नाही? सगळ्यांना घेऊन, कुटुंबाला घेऊन पुढे जायचं जसं आपल्याला. आणि अगोदर चहा घ्यायच्या आधीच आपल्याला क्लॅरिटी करायची असते.
पसंती न पसंती झाली आता. आता पसंती झाली आता त्याकडे घेऊया. पसंत झाली लगेच घेऊया.
माहिती देणं, कारण का आपण
जबाबदारी पडली
जीवनात
कशा मोबाईल
तिकडे पण बघ. बसा बसा बसा.
गोष्टी बऱ्याचशा उघड.
आम्ही बाबा सांगताना असं सांगतो बाबा मुली मुलीच्या त्याच्या आधीच्या जीवनामध्ये काही गोष्टी घडल्या ह्या त्या त्या प्रत्येकाच्या जीवनामधल्या गोष्टी असतात. त्या पुढे गोष्टी घेऊन जायचंच नाही, ते तिथेच थांबवायचं. अरे त्याचं ते होतं, त्याचं होतं, ह्या गोष्टी कधीच पुढे आणायचं. हा
त्याला पाहिजे.
काय मग प्रशांत, आज चहा पाणी झाली, मग कसं वाटतंय?
काय मजेत, मस्त आहे. नवीन एक्सपिरियन्स.
नवीन एक्सपिरियन्स. मग आता पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुला. मग कसं वाटतंय तुला, फील काय होते ते सांग.
वेगळाच फील वाटते जरा.
हा,
वेगळाच फील वाटतंय.
वेगळंच म्हणजे काय ते सांग.
हा,
वेगळंच फील वाटतंय म्हणजे काय वाटतंय तुला आता
आता काय सांगायचं?
सगळ्यांसमोर? हा,
हा, ते तर आहेच.
<laughs> ठीक आहे, काय नाही, होतं होतं. नवीन सुरुवात. ठीक, चालेल. तर मित्रांनो, आता आपण निघालो घरी. तर व्हिडिओ कशी वाटली चहा पाण्याची तर नक्की सांगा कमेंट करून. आणि अशाच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत बाय, रजा घेतो. चला.